दारूच्या नशेत बेधुंद झालेल्या मुख्याध्यापकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. भोकरदन तालुक्यातील दाऊदपूर जिल्हा परिषद शाळेतील प्रकार. दारुड्या मुख्याध्यापकावर कारवाई करण्याची पालकांची मागणी. मुलांना ज्ञानदान करण्याची जबाबदारी ही गुरुजनांवर असते. त्यासाठी सरकार या शिक्षकांना लाखो रुपयांचा पगार देते. मात्र गडगंज पगार खर्च कुठं करायचा आहे म्हणून विविध नशेच्या आहारी जाऊन शिक्षकांनी आता लाजा सोडल्या की काय, अशी शंका या मद्यपी शिक्षकांकडे बघून होत आहे. वर्ग सुरू असताना मुलांसमोरच टेबलावर पाय ठेवून खुर्चीवर झोपा काढणाऱ्या शिक्षकांचं प्रकरण ताजं असतानाच याच भोकरदन तालुक्यातील दाऊदपूर टाकळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकचा दारूच्या नशेत बेधुंद अवस्थेत शाळेत झोपल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दामू भीमराव रोजेकर असं या मद्यपी मुख्याध्यापकाचं नाव असल्याची माहिती समोर आली असून शुक्रवारी हा मुख्याध्यापक शाळेत दारूच्या नशेत आला असताना त्याला काहीच सुधरत नसल्यानं त्यांनी चक्क शाळेतील विद्यार्थी शाळेबाहेरच शाळेतील इयत्ता दुसरीच्या वर्गात मुलांसाठी असलेल्या सतरंजीवर दिवसभर झोपा काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यानंतर दारूची नशा उतरल्यानंतर या मुख्याध्यापकानं शाळेतून पळ काढल्याची माहिती समोर आली आहे. शाळेत घडलेल्या या घटनेमुळे पालकवर्गांमधून संताप व्यक्त केला जात आहे.
गेल्या 9 वर्षापासून आमच्या टाकळी या जिल्हा परिषद शाळेवर, प्राथमिक शाळेवर रोजेकर आडनावाचे गुरुजी कार्यरत होते. ते दररोज शाळेवर नशा करून येत होते. आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो की गुरुजी, तुम्ही नशा पाणी करून शाळेवर येत जाऊ नका. परंतु ते माझ्याशी उलट आम्हाला सांगत होते की नाही, आज घेतले उद्या नाही घेणार. असं करत करत त्यांनी आमच्या गावाला 9 वर्षे काढले. परंतु माणुसकीची एक हद्द असती. आमचे विद्यार्थी 9 वर्षामध्ये किती मातीत गेले असतील. त्या शिक्षकाला आम्ही गावातील पालक व मी स्वतः सांगत होतो, परंतु शिक्षकांना या गोष्टी लक्ष न देता मी एके दिवशी दिनांक 11 रोजी शाळेला भेट दिली असता हे शिक्षक दारूच्या नशेत खाली पडलेले होते शाळेमध्ये. मी त्यांचा फोटो काढून भोकरदन येथील गट शिक्षणाधिकारी शहागर साहेब यांना पाठवला असता त्यांनी तात्काळ पंचनामा करून पुढील कारवाईसाठी पुढे पाठवले आहे.